समाजात दुर्दैवाने अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या हुंडाबळी या सामाजिक समस्येमुळे अनेक निरपराध, संवेदनशील विवाहिता बळी पडत आहेत. यावर भाष्य टाकणाऱ्या मीनाक्षी निर्मला लिखित "स्त्री और समय" या आशयघन नाटकावरील पुस्तकाचा आणि "दुनिया मेरी उडान देखेगी" या हिंदी चित्रपटाच्या पोस्टरचा प्रकाशन सोहळा नाशिक येथील महाकवी कालिदास कलामंदिर सभागृहात संपन्न झाला. मीनाक्षी निर्मला, जितू शिंदे यांच्यासोबत मेसर्स पद्मश्री बिल्डर्स पराग हिरे, प्रमुख पाहुणे म्हणून कल्कीराम महाराज, दिलीप दळवी, जयराज नायर, पराग हिरे, गणेश जाधव, निखिल पवार या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
सर, हां, नमस्कार. मी भगवान बागुल, KCS प्रोडक्टच्या माध्यमातून "स्री और समय" ह्या हिंदी पुस्तकाचं, पुस्तक म्हणजे नाटकाचं, आज ह्या ठिकाणी प्रकाशन आहे आणि त्याच्याच माध्यमातून उडान हे जे पिक्चर आहे, हिंदी पिक्चर सिनेमाचं, त्याचं ह्या ठिकाणी पोस्टरचं या ठिकाणी इनॉग्रेशन आहे आणि त्याच्यामध्ये जे गाणे गायलेले आहेत त्या गाण्यांचंसुद्धा आजच ह्या ठिकाणी लॉन्चिंग आहे. आता हा जो पुस्तक आहे हे महिलांवर होणाऱ्या जे अत्याचार, अन्याय वगैरे आहेत त्याच्यावर त्या ज्या लेखिका आहेत मीनाक्षी निर्मला, त्यांनी प्रत्यक्ष त्या काही गोष्टी स्वतः भोगलेल्या आहेत. आता मी सांगण्यापेक्षा त्या तुम्हाला सांगतीलच, कारण ते भोगले आणि त्यांच्या स्वतःच्या अनुभवावरून ते पुस्तक या ठिकाणी प्रत्यक्ष लिहिलेलं आहे. आणि त्याचं आज नाशिकमध्ये मुद्दा म्हणूनच काय ठेवलं, कारण ते नाशिकचे नाहीत, कारण त्याच्यानंतर KCS प्रोडक्शनसुद्धा नाशिक एक अशी एक भूमी आहे, त्यांनी एक निवडलं की या ठिकाणी सांस्कृतिक, धार्मिक आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून नाशिक या ठिकाणी हे या ठिकाणी प्रकाशन आज होत आहे तुमच्या सर्वांच्या साक्षी.
या पुस्तकामध्ये हे सगळं पुस्तकामध्ये आलेलं आहे आणि मला असं वाटतं की पुस्तक नक्कीच चांगलं असेल. मीनाक्षी निर्मलांनी हे पुस्तक लिहिण्याचा जो हा प्रयत्न केला त्या पुस्तकासाठी माझ्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. परत ते चित्रपट पण करत आहे, "दुनिया मेरी उडान", त्याच्या पण लेखिका तेच आहे. ते पण मला वाटतं या धर्तीवरच आधारित चित्रपट आहे तो. मी अजून काय पुस्तक वाचलेलं नाही, पण एकंदरीत पुस्तकाचं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की पुस्तक नक्कीच चांगलं असेल. तुम्ही सगळ्यांनी या पुस्तकच वाचावं असं माझी मनापासून इच्छा, मी सुद्धा वाचणार आहे.
और उन्होंने बहुत ही अच्छी तरह से वो बुक लिखी है। हमको उसमें खुशी है कि एक स्त्री के बारे में उन्होंने जो लिखा है वो लोगों ने पढ़ना चाहिए और स्त्री के सभी समस्या ने जो भी आवाज़ का है वो लेखिका ने इसमें लिखी हुई है।
जितू शिंदे. आज आपल्या पुस्तकाचं प्रकाशित होत आहे "स्री और समय". हे एखाद्या महिलेच्या वरती आधारित आहे आणि याचं निर्मिती आणि लेखन संकलन मीनाक्षी निर्मला ह्या मॅडमनी केलेलं आहे. हा जो संदेश आहे सगळ्यांसाठी, गरिबांसाठी, लोकल लोकांसाठी दिलेला संदेश आहे. ह्याचं शूटिंग ह्याचं आणि दुसरं पिक्चरचा मुहूर्तही आहे, "दुनिया मेरी उडान देखेगी".
हा पिक्चर पण एक लेडीज सब्जेक्ट आहे, मुलीवरती तिचा संघर्ष कसा झालेला आहे त्याच्याबद्दल आहे. आणि ते आम्ही उत्तराखंडला शूट करणार आहे डिसेंबर ते जानेवारीमध्ये. त्याच्यात आर्टिस्ट आमचे मिलिंद शिंदे, प्रभाकर मोरे, अर्चना महादेव, ज्यांना घोडा पिक्चरचा अवॉर्ड नॅशनल मिळालेला आहे, ते आर्टिस्ट आहे लेडीज. दुसरे जयराज नायर सर आणि इतर आमचे काही हितचिंतक आहे. Thanks, धन्यवाद.
तो और भी मुझे ये कर लिया। तो मैंने सोचा कि चलो इस पे ही, मतलब फिर मैंने पूरा ध्यान बुक पे लगाया और 2 महीने के अंदर मैंने बुक लिख कर रेडी कर ली। Thank you. हाय, मेरा नाम मीनाक्षी निर्मला है और दुनिया मेरी उड़ान देखेगी इसकी मैं स्क्रिप्ट राइटर हूँ। स्टोरी, स्क्रीन पे, डायलॉग और इसके लिरिक्स भी मैंने ही लिखे हैं। इसमें 4 लिरिक्स है। और ये फिल्म लिखने का मतलब कैसे, हमारे जो सर है, एक्चुअली ये कुछ मराठी फिल्म कर रहे थे, इन्होंने कुछ लोकेशन वगैरह देखा था और किसी कारण वो फिल्म रुक गई। तो सर ने जैसे मुझे लोकेशन बोला और स्टोरी के जो एक्टर लोग थे साइन हो चुके थे, तो उन्होंने मुझे बताया कि इसके ऊपर ऐसे मतलब सेम लोकेशन सेम एक्टर आप कुछ बना सकती हो क्या, तो मैंने दुनिया मेरी उड़ान बना के दे दी उनको।
लेखिका मीनाक्षी निर्मला यांच्या स्त्री और समय या नाटकावरील पुस्तकाला विजया जीवन यांची प्रस्तावना आहे. एका सधन कुटुंबातील अतिशय संवेदनशील ममता या विवाहितेचा तिच्या सासरच्यांकडून तिने आपल्या माहेरहून जमीन आणि भरपूर पैसे आणावेत यासाठी छळ केला जात असतो. तिचा पती केशव या प्रकरणात हतबल असतो. तिचा भाऊ रघु आपल्या दुर्दैवी बहिणीला साथ देतो. समाजातील हुंडाबळी समस्या एक सामाजिक गुन्हा असून त्याला चहूबाजूने प्रतिकार करणे आवश्यक आहे आणि हे स्त्री और समय या कलाकृतीतून अतिशय प्रभावीपणे सांगण्यात आलेलं आहे. या पुस्तकाचे प्रकाशक पुणे येथील संवेदना प्रकाशक आहेत. NCN न्यूजसाठी अभिषेक तकाटे, नाशिक.